अकरा दोन हजार वीस रोजी भिवंडी शहर पोलीस स्टेशन येथे अ, शोएब रशीद शेख वय वर्ष सोळा याचा अपहरण किंवा त्याला फूस लावून पळवून नेल्याबद्दल गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने अ, गुन्हे शाखेच्या प्रॉपर्टी सेलचे इन्चार्ज पी I Gorakh Gharge आणि त्यांचे अ, इतर अधिकारी मलिक आणि ज्यांची इन्फॉर्मेशन होती, माहिती होती, ते पोलीस नाईक सचिन कोळी आणि त्यांच्या टीमने सदर गुन्ह्याचा अ, सखोल तपास केला. त्या गुन्ह्यामध्ये असं निष्पन्न झालं की शोएब शेख यांचा मर्डर झालेला आहे, खून झालेला आहे. त्यामध्ये गुलाब अ, रब्बानी शेख याला आपण उत्तराखंड येथून ताब्यात घेतलेला आहे. त्या अनुषंगानं अ, पुढील अधिकचा आम्ही तपास करीत आहोत. त्याचबरोबर या स- आरोपीवर तेवीस ऑब्लिक दोन हजार तेवीस असा एक बलात्काराचा विथ पॉक्सो अनैसर्गिक अ, संबंधाच्या अनुषंगाने देखील एक गुन्हा दाखल आहे. त्याचा देखील तपास प्रॉपर्टी सेलचे अधिकारी करत आहेत. अ, आता यामध्ये अधिक तपास केला असता आपल्याला दोन हजार वीसला या आरोपीने मैताची जी बॉडी होती, जो मृतदेह होता, तो त्या बा- त्याच्या भाड्याच्या रूममध्ये फरशीच्या खाली तो पुरून ठेवला होता. त्याच्यामध्ये आपण अधिक तपास केला, त्याच्या शरीराचे काही अवशेष किंवा त्याच्या हाडांचे काही अवशेष आपल्याला तपासामध्ये मिळालेले आहेत. अ, त्याचबरोबर स- सदरचा आरोपी जो आहे अ, गुलाब अ, रब्बानी शेख याचे एका दुसऱ्या अ, मुलासोबत, एका विक्टीमसोबत, अ, पीडितासोबत अन अन- अन- अनैसर्गिक अनैतिक असे संबंध होते. त्या अनुषंगानं आरोपीला अशी भीती वाटली की आपला अ, हा जो अनैत अनैसर्गिक संबंध आहेत किंवा जो काय प्रकार आहे, गैरप्रकार आहे, त्याची माहिती समाजामध्ये किंवा इतर सगळ्यांना समजेल या भीतीपोटी अ, त्याने या मैताचा अ, किंवा या व्यक्तींचा, पीडिताचा खून केला आहे. कारण या अ, हा जो मयत आहे शोएब शेख यानं त्याला हे अनैसर्गिक कृत्य करताना पाहिलं आहे, असं तपासामध्ये प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न.